एक मिनिट, एक मिनिट.
वैराग्य संपन्न श्री संत सद्गुरू सयाजी बागडेबाबा तपोवन रेवणचे चिखली भुयार या ठिकाणी मठातील पूजा सातत्यपूर्वक करत असलेले हरिभक्त पारायण खांडेकर महाराज, भारत खांडेकर महाराज निमोणी यांना आपण बागडेबाबाच्या पुण्यतिथी वेळेस सांगितलं होतं की तुम्हाला गाडी मिळणार, बरोबर का? हां, नाही, तुकाराम वेळेस सांगितलं होतं की गाडी मिळणार, पण त्यावेळेस गाडी आणि वेळ कमी पडल्या कारणाने त्यांना सांगितलं 21 मेला वाढदिवसा दिवशी, माझ्या वाढदिवसा दिवशी तुम्हाला गाडी भेट देणार. तर ते आज त्यांना मी गाडी, कारण त्यांच्यामुळं मला पूजा, आज ते पूजा मठामध्ये करतात, सातत्यपूर्वक मठात देखरेख करतात, या सगळ्या गोष्टीमुळे मला आज बाहेर वेळ देता येतो आणि म्हणून ह्या ठिकाणी खूप चांगलं काम त्यांचं आहे. म्हणून श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना आणि आमच्या वतीनं त्यांना या ठिकाणी गाडी भेट देण्यात येते. जे सायकलीवरती भुयारला येत होते त्यांनी गाडीवरती यावं अशी अपेक्षा त्यांच्या मनामध्ये होती आणि सकाळपासून कार्यक्रम चालू होता. त्या कार्यक्रमामध्ये महाराजांना असं वाटत होतं की आता गाडी काय येणार की नाही येणार, गाडी येणार का नाही येणार, म्हणजे नवरदेव
येणार बाबा, 100% येणार, आलीच आलीच.
हा? आणि त्यांना सांगितलं की तुम्ही थांबा, तुमची गाडी येणार आहे आणि मी दिलेला शब्द आहे आणि तो शब्द कधी देखील खोटा होणार नाही. सकाळपासून बाकी महाराजांचं तोंड बघितलं तर महाराज या म्हणले तर असं करून यायचे, महाराज या म्हणले की असं करून यायचे. मग आमच्या गंगाई स्वामींनी सांगितले की बाबा नवरदेव रुसलेला आहे, म्हणलं काय काळजी करायची गरज नाही, गाडी येणार आहे म्हणून सांगितलं. तर आज ती गाडी आज आपण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांना चावी आपण देऊन सन्मानित करतो.
जे जे इच्छा करी मना तेथे पुरवे नारायण.
नारायण.